जगद्वंध अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना अनन्य भावे शरणागतमी बयवारण तुम्हीच ना यदु यदुपरशुरामही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना नवनारायण करुणी पन्थ निर्मिला तु ना मच्छिन्द्रादि प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्हीच ना दासो पंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच नाथ सदनीचे चोपदार तरी श्री गुरु दत्ता तुम्हीच युगा युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना बालोन्मत पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना स्ना काशी पुपुरी चंदन पंढरी संध्यासागरी तुम्हीच ना करुणी कर तुळजापुरी करशुद्धी तांबूल नित्रा माहुरी तुम्हीच ना करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्हीच ना विप्रश्रियेच्या गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना जन्मताच ओंकार जपोनी मौन धरले तुम्हीच ना मोजी बंदनी वेद जननी सुखविली तुम्हीच ना चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम घेऊन ना कृष्ण सरस्वती सद्गुरुवंधुनी तीर्था गमले तुम्हीच ना माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना पोटशुळाची व्यथा हरो विप्र सुखविला तुम्हीच ना वेल उपटुनी विप्रा दिदला हेम कुंभ गुरु तुम्हीच ना तस्कर वधूनी विप्र रक्षिला भक्त वत्सला तुम्हीच ना विप्र श्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना हीन जीवा वेद पाठी केला सजीव करूनी तुम्हीच ना वाडी नरसिंह औदुंबरीही वास्तव्य करूनी तुम्हीच ना भीमा अमरजा संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना ब्रह्म मुहूर्ती संगमिस्थानी अनुष्ठानी रथ तुम्हीच ना भिक्षा तुम्हीच ना ब्रह्म राक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना वांझ महिषी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना नंदिन माकुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्हीच ना अगणित दिदले धान्य कापुनी शुद्रा शेत गुरु तुम्हीच ना रत्नाईचे कुष्ठ दवडिले तीर्थे वर्णित तुम्हीच ना आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना निमिष मात्र नेला श्री शैल्यासी तुम्हीच ना सायन देवा यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना चांडाळा मुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना साठ वर्षी वांझेसी दिदले कन्या पुत्र ही तुम्हीच ना कृतार्थ केला मानस पूजुनी नरकेसरी गुरु तुम्हीच ना माहूरचा सतीपती उठवणी धर्म कथियला तुम्हीच ना रजकाचा यवनराज बनवनी उद्धरीला गुरु तुम्हीच ना अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना कर्दळीवणीचा बहाना करुणी गाणगापुरी स्थित तुम्हीच निर्गुण पादुका दृश्य ठेवणी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना विठाबाईचा दास मूड परी अंगीकारीला तुम्हीच ना आत्मचिंतनी रमवा निशिदिनी दीनानाथ गुरु तुम्हीच ना जगत् वन्द दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीचना अनन्यभावे शरणागतमि भवभयवारण तु ना भवभयवारणतु ना भवभयवारण चना श्री स्वामी समर्थ